काही गैरप्रकार झाले, त्यानंतरून ह्या सगळ्या pik vima योजनेवरती साशंकता निर्माण केली जाते, बंद करणार अशा अफवा उठवल्या.
नाही, अजिबात नाही. कुठल्याही प्रकारे pik vima योजना बंद केली जाणार नाही. त्यात काही मॉडिफिकेशन केलं जाईल, काही सुधारणा केल्या जातील, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी pik vima योजना ही कायम सुरू राहील.
सर, कालपासून ज्याला तिसरा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे.
नंदुरबार जिल्हा
बाकीच्यावर मी जास्त गोष्ट बोलत नाही, कारण ते भविष्यावर चर्चा करतात, भविष्यावर माझा विश्वास नाही. आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये काय परिस्थिती आहे त्याचा विचार करा, त्याच्यावर बोला.
नुकसान भरपाई मिळावी यासाठी 1 रुपयात पिक विमा ही योजना लागू करण्यात आलेली आहे. मात्र जिल्ह्यातील अजूनही हजारो शेतकरी आहे की नुकसान झालेलं आहे, मात्र पिक विमा असल्यानंतर ते त्यांना भरपाई मिळालेली नाही. यासाठी
असं होत नाही, सर्वांना जवळपास भरपाई मिळाली आहे. काही ठिकाणी चौकशी चालू आहे, काही चुकीच्या जर असतील तर त्या वजा कशा करता येतील त्या दृष्टिकोनातून सर्वे सुरू आहे. परंतु 100% शेतकऱ्यांना ह्या विमा भरपाईच्या मार्फत या ठिकाणी त्यांना मदत मिळणार आहे.
राज्यात काही ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय होतोय
तर तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे, तो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या संदर्भात भाष्य करतील.
आहे, मात्र मिरचीचं पीक जे आहे ते पीक विम्यामध्ये समाविष्ट नाही, तर मिरचीसाठी काही दिलासा द्याल का?
त्यासाठी मला प्रस्ताव मागून घ्यावे लागेल आणि त्या शेतकऱ्यांशी पण चर्चा करावी लागेल आणि राज्य सरकारशी चर्चा करून हा निर्णय आपण घेऊ.
काल राष्ट्रवादी स्वबळावरती लढेल का?
जो निर्णय पॉलिसी ठरेल वरती त्या निर्णयाप्रमाणे खालचे कार्यकर्ते काम करतील.